नमस्कार मित्रांनो, Yuvraj Academy 24 या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये लवकरच मेगा भरती होणार आहे. तर महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण किती जागा खाली आहेत? तर मित्रांनो, 2,97,000 एवढे पदे रिक्त आहेत. म्हणजे जवळपास मित्रांनो महाराष्ट्र राज्यामध्ये 3 लाख पदे रिक्त आहेत. किती? 3 लाख पदे या ठिकाणी महाराष्ट्र शासनाच्या वेगवेगळ्या विभागामध्ये रिक्त आहेत. त्यामुळे मित्रांनो लवकरच ही भरती प्रक्रिया राबविली जाणार आहे. ठीक आहे, तर चला मित्रांनो, आता ही बातमी काय या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. पहा, सरकारच्या विविध विभागात गत म्हणजे मित्रांनो आता काय करू आपण डायरेक्ट जे काय पेपरचं कात्रण त्यावर जाऊया. ठीक आहे, तर पहा मित्रांनो, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. पहा, या ठिकाणी काय म्हणलेलं आहे, सरकारच्या विविध विभागात गत अनेक वर्षापासून लाखो पदे रिक्त आहेत. जून 2025पर्यंत 2,97,000, म्हणजे जून 2025पर्यंत हा जो काय मित्रांनो आता जुलै महिना चालू आहे, तर जून 2025पर्यंत किती पदे रिक्त आहेत? 2,97,000 एवढी पदं या ठिकाणी रिक्त आहेत. म्हणजे जवळपास 3 लाख पदे या ठिकाणी रिक्त आहेत. ही पदे विकसित महाराष्ट्र, ई गव्हर्नन्स विषयक सुधारणा आणि सेवाविषयक प्रशासकीय सुधारणा या 3 बाबीवर आधारित 150 दिवसाची कृती आराखडा, म्हणजे मित्रांनो महाराष्ट्र शासनाने 150 दिवसाचा कृती आराखडा तयार केलेला आहे. यामध्ये पहा मित्रांनो, मग कोणत्या कास्टला किती जागा हा संपूर्ण आकृतीबद्ध दीड म्हणजे जवळपास मित्रांनो 150 दिवसामध्ये पूर्ण करण्यात येणार आहे. 150 दिवस म्हणजे जवळपास मित्रांनो 4 ते 5 महिन्याचा, म्हणजे 5 महिन्याचा कालावधी आपल्याला या ठिकाणी म्हणावा लागेल. तर पहा, या ठिकाणी 5 महिन्यामध्ये कृती आराखडा तयार होईल, त्याच्यानंतर जाहिरात येईल. महाभरतीद्वारे ही रिक्त पदे भरली जातील अशी घोषणा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी केलेली आहे. तर पहा, चांगली सेवा पहा घोषणा केलेली आहे असे तंत्र आशिष शेलार, पहा अशी घोषणा माहिती तंत्रज्ञान मंत्री आशिष शेलार यांनी केलेली. पहा सॉरी, आशिष शेलार यांनी ही घोषणा केलेली आहे. विक्रम काळे यांनी उपस्थित केलेल्या चर्चेला उत्तर देताना शेलार यांनी प्रत्येक विभागातून रिक्त पदाची माहिती मागविण्यात आली आहे. म्हणजे प्रत्येक विभागात रिक्त किती जागा आहेत याची माहिती मागविण्यात आलेली आहे. अनेक विभागात आकृतीबंधाचे काम सुरू असल्याची माहितीसुद्धा देण्यात आलेली आहे. 15 जून 2025पर्यंत पहा, 15 जून 2025पर्यंत सेवार्थ प्रणालीद्वारे ज्यांचा पगार निघतो अशी 2,92,270 पदे रिक्त आहेत. म्हणजे जवळपास मित्रांनो 3 लाख पदे या ठिकाणी रिक्त आहेत. त्यांना सेवानिवृत्त होणाऱ्या 5,289 पदाचा समावेश केला तर 2,97,889, म्हणजे मित्रांनो 3 लाखच पदे पकडून घ्या तुम्ही, 3 लाख पदे या ठिकाणी रिक्त असणार आहेत. तर सेवाविषयक सेवाभरतीबाबत 150 दिवसाचा कार्यक्रम राबविण्यात आला आहे. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या सेवाविषयक बाबी अद्ययावत व्हावे, अधिकारी कर्मचाऱ्याचे कामकाज कार्यक्षम रीतीने व्हावे, पदभरती विहित कालावधीपर्यंत व्हावे यासाठी मुख्यमंत्री सेवाकर्मी कार्यक्रम सुरू करण्यात आलेला सुद्धा आहे. त्यामुळे 150 दिवसानंतर राज्यात मेगा भरती होईल. तर शुक्रवारी सुधारित आकृतीबद्धेबाबतचा आढावा घेतला जात आहे.
त्यामुळे रिक्त पदाची नेमकी आकडेवारी समोर येईल, असे शेलार यांनी या ठिकाणी सांगितले. म्हणजे मित्रांनो, महाराष्ट्र शासनामध्ये किती जागा रिक्त आहेत, किती जागा भरायच्या याबाबत मित्रांनो 150 दिवसामध्ये हा जो काही कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. यामध्ये पहा मित्रांनो, अ ब क वर्गाची पदे कंत्राटी पद्धतीने भरण्याची तरतूद नाही. यामध्ये मात्र अ ब क ही पदे कंत्राटी भरण्याची तरतूद नाही. त्यामुळे ड संवर्गातील कर्मचाऱ्याची कंत्राटी पद्धतीने भरती भरली असता पण ड वर्गातील अनुकंपा तत्वावरील पदे कंत्राटी पद्धतीने भरली जात नाहीत, असेही शेलार यांनी म्हणाले. मग नागरिकांना अधिक चांगली सेवा देण्यासाठी ह्या 150 दिवसाचा कार्यक्रम आखण्यात आला आहे. या कार्यक्रमातून शासकीय यंत्रणेवर आणखी सुधारणा करण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. याचाच एक भाग म्हणून भरती प्रक्रियेला गती देण्यात येईल, असे शेलार यांनी सांगितले. म्हणजे मित्रांनो, आता 150 दिवस म्हणजे मित्रांनो जवळपास 5 महिन्याचा कालावधी या ठिकाणी लागणार आहे. म्हणजे मित्रांनो, आता चालू आहे जुलै महिना. आता काय चालू आहे मित्रांनो? जुलै महिना. जुलैपासून 5 दिवस जर 5 महिने जर आपण जर पकडले तर 5 जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर आणि नोव्हेंबर. म्हणजेच मित्रांनो, नोव्हेंबर किंवा डिसेंबरमध्ये हा आकृतीबद्ध पूर्णपणे तयार होईल आणि म्हणजेच मित्रांनो, जानेवारी किंवा फेब्रुवारी 2026मध्ये मेगा भरतीला सुरुवात होणार आहे. म्हणजे 4 ते 5 महिने तरी सध्या तरी काय फक्त आकृतीबद्ध तयार केला जाणार आहे आणि त्याच्यानंतर जाहिराती येईल असा उल्लेख करण्यात आला आहे. म्हणजे मित्रांनो, 2026मध्ये परत एकदा मेगा भरती महाराष्ट्र शासनामध्ये होणार आहे. आता 2025मध्ये जर ही भरती प्रक्रिया राबवली नाही तर मित्रांनो, 2026मध्ये होणाऱ्या जेवढ्याही परीक्षा आहेत गट डच्या वगळता सर्व परीक्षा मित्रांनो MPSCकडे जाणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, आगामी काळामध्ये होणारी मेगा भरती कदाचित MPSC मार्फत होण्याची शक्यता दाट आहे आणि MPSCकडे जर गेल्या तर मित्रांनो, बऱ्याच प्रमाणिक विद्यार्थ्याचा या ठिकाणी फायदा होणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सुद्धा काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबूया. Thank you, धन्यवाद, टेक केअर, बाय बाय.